नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय मराठी यातील आठवा पाठ अभियंत्याचे दैवत डॉक्टर विश्वेश्वरय्या या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही अजूनही याला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. तर आपल्या चॅनलवरती विविध विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध प्रकारची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेले आहेत, तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. तर चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. यातील प्रश्न पहिला, समर्पक उदाहरण लिहा. त्यामध्ये अ विश्वेश्वरय्या यांनी घेतलेले कठोर परिश्रम. उत्तर आहे, शालेय शिक्षण घेत असतानाच विश्वेश्वरय्या यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. कुटुंबाची परिस्थिती बेताची होती. अशा परिस्थितीत आपल्या शिक्षणाचा भार आईवर पडू नये म्हणून विश्वेश्वरय्या यांनी शिकवण्या करून पैसे उभे केले. कष्टाच्या कमाईतून अभियांत्रिकी पदवीपर्यंतचे शिक्षण प्रथम श्रेणीत पूर्ण केले. पुढे कठोर परिश्रमाच्या जीवावर त्यांनी यशाची उत्तुंग शिखरे गाठली. आ माणुसकीचे दर्शन. एकोणीसशे सात साली विश्वेश्वरय्या यांनी सेवानिवृत्ती घेतल्यानंतर मुंबई सरकारने त्यांना पेन्शन दिली. त्यांनी गरजेपुरते पैसे ठेवून सारी पेन्शन गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी व शैक्षणिक संस्थांच्या उभारणीसाठी खर्च केली. प्रतिकूल परिस्थितीशी झुंजत शिक्षण घेणाऱ्यांना मदत व्हावी ह्या उद्देशाने त्यांनी हा निर्णय घेतला. विश्वेश्वरय्या यांच्या कृतीतून त्यांच्यातील माणुसकीचे दर्शन घडते. प्रश्न दुसरा, खालील प्रत्येक वाक्यातून विश्वेश्वरय्यांचा कोणता गुण प्रकट होतो ते लिहा. त्यामध्ये एक, आवाजाची लय चुकल्याची जाणीव त्यांना झाली, तर यामधून अचूक ज्ञान हा गुण प्रकट होतो. दोन, सफल जीवनासाठी शरीरापेक्षा मनाला महत्त्व देणे, तर या वाक्यातून सात्विकता हा गुण प्रकट होतो. तीन, शिकवण्या करून त्यांनी पैसे उभे केले, या वाक्यातून कष्टाळू वृत्ती हा गुण प्रकट होतो. चार, अभियांत्रिकी पदवी परीक्षेत मुंबई प्रांतात प्रथम आले, या वाक्यातून ते बुद्धिमान असल्याचा हा गुण त्यांचा प्रकट होतो. पाच, वयाच्या नव्वदीतही तरुणांना लाजवेल एवढे उत्साही होते, तर या वाक्यातून उत्साहीपणा हा गुण प्रकट होतो. आणि शेवटी सहा, सारी पेन्शन गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी खर्च केली, तर या वाक्यातून माणुसकी हा गुण त्यांचा प्रकट होतो.
प्रश्न तिसरा, माहिती लिहा. त्यामध्ये एक, विश्वेश्वरय्यांची अजरामर स्मारके. तर एक, वृंदावन उद्यान, दोन, कृष्णसागर धरण, तीन, म्हैसूरचा राजवाडा, चार, विश्वेश्वरय्या कालवा. ही चार स्मारके आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. दोन, विश्वेश्वरय्या यांनी भूषवलेली विविध पदे. तर याचं उत्तर आहे एक, मुंबई औद्योगिक शिक्षण समितीचे अध्यक्ष, दोन, मुंबई महानगरपालिका काटकसर समितीचे अध्यक्ष, तीन, भारतीय अर्थविषयक समितीचे अध्यक्ष आणि चार, नवी दिल्ली राजधानी समितीचे सल्लागार. प्रश्न चौथा, खालील शब्दांच्या अर्थातील फरक समजून घ्या व त्यांचा स्वतंत्र वाक्यात उपयोग करा. त्यामध्ये अ आव्हान आणि दुसरा आहे आवाहन. तर आव्हान ह्या शब्दाचा पाहूया. आव्हान म्हणजे एखादे अवघड काम करण्यास तयार होणे. वाक्य, मोहनलाल पहिलवानाने कुस्तीसाठी मणिराम पहिलवानाला आव्हान दिले. तर आता आवाहन म्हणजे काय ते पाहूया. आवाहन एखादे चांगले काम करण्यासाठी केलेली विनंती. वाक्य आहे, स्वच्छता अभियानाच्या दरम्यान मुख्याध्यापकांनी मुलांना शाळेचा परिसर स्वच्छ ठेवण्याचे आवाहन केले. आ कृतज्ञ आणि कृतघ्न. तर कृतज्ञ म्हणजे काय? उपकाराची जाणीव असणारा. वाक्य आहे, शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे सचिनने यश संपादन केले आणि त्यासाठी तो आपल्या शिक्षकाचा कृतज्ञ आहे. आता कृतघ्न म्हणजे काय ते पाहूया. केलेला उपकार विसरणारा. वाक्य आहे, मित्रांनी संकटकाळी केलेली मदत विसरून कृतघ्नपणे वागू नये. ई आभार आणि अभिनंदन. आभार म्हणजे काय? धन्यवाद देणे. वाक्य आहे, कबड्डीमध्ये प्रगती करण्यासाठी माझ्या मित्रांच्या सततच्या प्रोत्साहनाबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि अभिनंदन म्हणजे काय? कौतुक करणे. वाक्य आहे, सचिनचा शाळेतून पहिला आल्यामुळे आम्ही सर्वांनी त्याचे अभिनंदन केले. ई विनंती, तक्रार. विनंती म्हणजे काय? विनवणी करणे. वाक्य आहे, विद्यार्थ्यांनी शिक्षकांकडे खेळासाठी लागणाऱ्या शैक्षणिक साहित्यासाठी विनंती केली. दुसरा आहे तक्रार म्हणजेच गाऱ्हाणे मांडणे. वाक्य आहे, गावकऱ्यांनी अनियमित पाणीपुरवठा संदर्भात सरपंचाकडे तक्रार केली.
प्रश्न पाचवा, खालील वाक्याचा मराठी भाषेत अनुवाद करा. वाक्य आहे, He is an engineer of integrity, character and broad outlook. तर याचं भाषांतर आहे, ते निष्ठावान, चारित्र्यसंपन्न व विशाल दृष्टिकोन असलेले अभियंता आहेत. प्रश्न सहावा, स्वमत. यामध्ये अ विश्वेश्वरय्या यांच्या दीर्घ जीवनाच्या पंचसूत्रीतून तुम्हाला होणारा बोध लिहा. उत्तर आहे, सुनियंत्रण आचरण, कठोर परिश्रम, प्रसन्नता, संयम व प्रचंड आशावाद ही विश्वेश्वरय्या यांच्या जीवनातील पंचसूत्री होती. आशावादी मनुष्य नेहमी एक नवी स्फूर्ती व शक्ती घेऊन वावरत असतो. तो शांततापूर्ण व सफल जीवनासाठी शरीरापेक्षा मनाला अधिक महत्त्व देतो. कठोर परिश्रमाने आपण इच्छित ध्येय प्राप्त करू शकतो. अशा प्रकारे काम असाध्य तेही साध्य होऊ शकते या प्रकारचा बोध विश्वेश्वरय्या यांच्या पंचसूत्रीतून मिळतो. यामध्ये आ स्वप्नातही दिसणार नाही असे जलामृत आपल्या अंगणात आलेले पाहून सक्करकरांच्या डोळ्यात आनंदाचे पाणी आले. या वाक्याचा भावार्थ स्पष्ट करा. उत्तर आहे, ज्या गोष्टीची कधी कल्पनाही केली नाही किंवा अशक्य गोष्ट जेव्हा शक्य होते तेव्हा डोळ्यात आनंदाश्रू येतात. सक्कर नगरपालिकेने गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी सिंधू नदीच्या किनाऱ्याजवळील एका उंच डोंगरावर एक जलाशय बांधला होता. नदीचे पाणी मोठ्या प्रमाणात पंपाने खेचून या जलाशयात साठवले जाई. मग वाळू मिश्रित गढूळ घाणेरडे पाणी मुक्तपणे नागरिकांना पुरवले जाई. प्रचंड खर्चामुळे पाणी फिल्टर करणे नगरपालिकेला झेपत नव्हते. विश्वेश्वरय्या यांनी हे आव्हान स्वीकारले व अत्यंत व्यावहारिक आणि अल्प खर्चिक तोडगा काढला. सक्करकरांना स्वप्नातही दिसणार नाही इतके स्वच्छ व शुद्ध पाणी आपल्या अंगणात आलेले पाहून सक्करकरांना अति आनंद झाला. सक्करकरांच्या डोळ्यात आनंदाचे पाणी आले. ई विश्वेश्वरय्यांमधील तुमच्यावर प्रभाव टाकणाऱ्या गुणविशेषांचे तुमच्या शब्दात वर्णन करा. उत्तर आहे, साधारण कुटुंबात जन्मलेले विश्वेश्वरय्या हे जगप्रसिद्ध अभियंता झाले. ते त्यांच्यात असलेल्या विविध गुणांमुळे. विश्वेश्वरय्या हे कष्टाळू, जिद्दी होते. जिद्द होती शिकण्याची. शिकण्याची परिस्थिती नसतानाही त्यांनी शिकवणी घेऊन स्वतःच्या शिक्षणासाठी पैसा उभा केला. त्यांच्यातील हा गुणविशेष मला खूप आवडला. विश्वेश्वरय्या यांनी सुखसीनता, विलास यांना कधीच महत्त्व दिले नाही. सफल जीवनासाठी शरीरापेक्षा मनाला महत्त्व दिले. त्यांच्यातील आणखीन एक चांगला गुण म्हणजे समोर आलेल्या कोणत्याही समस्येला ते न डगमगता सर्व ताकदीनिशी समोर जायचे.
ई झिजलास तरी चालेल पण गंजू नका या विचारातून तुम्हाला मिळालेला संदेश सविस्तर लिहा. उत्तर आहे, या विचारातून आपणास निरंतर सातत्याने प्रयत्न केले आणि अपार कष्ट करण्याची तयारी ठेवली की असाध्य गोष्ट ही सहज साध्य होते ही शिकवण मिळते. तसेच हिरा जितका जास्त झिजतो तितकाच लख त्याचा प्रकाश असतो. उलट गंज लागलेल्या गोष्टीला कोणी विचारतही नाही. ही सद्यस्थिती आहे. अपार कष्ट सहन केले तर ध्येयप्राप्ती नक्कीच होते, अशा आशयाचे वाक्य आहे. आले लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. आपल्या चॅनलवरती विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेले आहेत, तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या त्या विषयाच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओची प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर पहिल्यापासून ते आतापर्यंतच्या सर्व पाठांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.